नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या सत्तावीस जूनला ऑल इज वेल हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्याची टीम आत्ता माझ्याबरोबर आहे. अमायरा आणि रोहित अ, आहेत आणि ह्याला तर तुम्ही ओळखताच अभिनय. तर तुमच्या तिघांचं तारांगणमध्ये खूप स्वागत. तुम्ही गेले काही दिवस खूप इंटरव्ह्यू देत आहे, त्यामुळं मी सिनेमाबद्दल तर येणारच आहे, पण त्याच्या आधी एक वेगळा प्रश्न घेऊन मग आपण आपल्या अ, तुमच्या चित्रपटाच्या बद्दल माहिती घेऊया आपण. चित्रपटाचं शीर्षक आहे ऑल इज वेल आणि ही ऑल इज वेल he term आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात येत असते. तर मला तुम्हाला तेच विचारायचं आहे की असं कोणता प्रसंग तुमच्या आयुष्यात कधी घडलेला आहे की अनेकांनी तुम्हाला विचारलं आहे आणि तुम्ही ऑल इज वेल हे उत्तर दिलेलं आहे? तुझ्यापासून सुरुवात.
अ, सर, माझं म्हणजे प्रत्येक सिनेमाच्या रिलीजच्या आधी मी ऑल इज वेल म्हणणं म्हणावं लागतं मला स्वतःला, कारण अ, तो सिनेमा येणार असतो. मी अनेकदा असं होतं की सिनेमा रिलीजच्या आधी मी फक्त डबिंगलाच बघितलेला असतो आणि सिनेमा पूर्णपणे बघितलेला नसतो. मी पण तो लोकांसोबत प्रीमियरलाच बघतो पहिल्यांदा. सो ती ब- सिनेमा रिलीज व्हायच्या आधी मनात एक खूप दडपण असतं की आपलं काम लोकांना आवडेल का, सिनेमा लोकांना आवडेल का, या सिनेमामुळे आपल्या करिअरमध्ये लोक काही भर पडेल का. सो हे प्रश्न सतत सतवत असतात मला कुठल्याही रिलीजच्या आधी. त्यामुळे स्वतःला ती ऑल इज वेल म्हणायची वेळ येते.
मला वाटतं ऑल इज वेल ही फ्रेज खूप महत्त्वाची आहे प्रत्येकाच्या आयुष्यात म्हणेन मी. म्हणजे मी जेव्हा कोल्हापुरात होतो आणि कोल्हापुरातून जेव्हा मुंबईत यायचं ठरवलं या क्षेत्रात काम करण्यासाठी, तर तेव्हापासून मी ऑल इज वेल म्हणतच आलो आहे आत्तापर्यंत. <laughs> आणि त्यामुळेच मी आत्ता इथे तुमच्यासमोर बसून मी या माईकवर बोलू शकतो. हे सगळं ऑल इज वेलमुळे झालं आहे. तर ऑल इज वेल म्हणजे थ्री इडियट्स ही फिल्म खरं तर आमच्या आयुष्यात खूप करेक्ट वेळेला आली असं म्हणता येईल की ये दिल को बेवकूफ बना के रखो, ऑल इज वेल बोलते रहो. तर हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं आणि त्यामुळे अनेक गोष्टी अशा घडून जातात आपल्या आयुष्यात या ऑल इज वेल फ्रेजमुळे, ज्या आपण कधी इमॅजिनही केलेलं नसतं.
अ, माझं all is well moment, so me law केलं आहे.
ओके.
तर लॉ करता करता फोर्थ इयरमध्ये डिसाईड केलं की मला मॉडेलिंग आणि ॲक्टिंगमध्ये करायचं आहे. सो मग मी ते चालू केलं आणि मग जेव्हा माझे एक्झाम्स यायचे तेव्हा माझं शेड्यूल लागायचं माझं, तेव्हा मी हा मूवी पण साईन केलेला. सो ते डेट्स मॅनेज करणं, माझे मॉडेलिंगचे डेट्स मॅनेज करणं आणि अभ्यास करणं हे पॉसिबल नाही व्हायचं.
बर.
सो एक्झाम्सच्या नंतर जेव्हा रिपोर्टचा टाईम यायचा तेव्हा <laughs> माझी आई पण म्हणायची आणि मी पण म्हणायचं ऑल इज वेल. सो तो moment was very <clears throat> precious and very scary for me.
crucial.
Okay. बरं, ह्या सिनेमात मुंबईची अ, गोष्ट आहे, मुंबईतलं कथानक घडतंय आणि त्या रिलेटेड माझे दोन प्रश्न आहेत. मी आत्ता आल्या आल्या एक खूप छान मस्त सीन बघितला. तुम्ही तिघही वडापाव खात होतात आणि तोही मुंबईचा वडापाव.
तर मला तुला ति- तिथंच विचारायचं की तुझं वडापावचं कनेक्शन काय आहे किंवा किती दिवसांनी तू वडापाव खाल्लास?
मी ॲक्च्युली खूप दिवसांनी खाल्ला वडापाव. <clears throat> इतर वेळेला मी मध्यंतरी ना माझ्या नाटकाची तालमी करायचो तेव्हा तिकडे पार्ल्यात बाबू वडापाव आहे, ते तिथून आम्ही रोज वडापाव खायचो.
हम्म.
वडापावचं कनेक्शन असं आहे की आता मुंबईकर असल्यामुळे मी होल अँड सोल, त्याच्यामुळे आमचं वडापावसोबत कनेक्शन हे लहानपणी शाळेपासूनच सुरू होतं.
बर.
ते आमच्या कॉलेजपासून, ते आमचं काम जेव्हा आम्ही करायला लागतो, म्हणजे आपण सगळेच काम करायला लागतो, ते वडापाव आपल्या आयुष्यात कायम असतोच, कायम स्वरूपी.
हम्म. हम्म. हो.
तो नाश्ताच्या रूपात असतो, कधी कधी वेळ पडली तर जेवणाच्या रूपात सुद्धा आपल्याला वडापाव खावा लागतो.
हम्म.
पण त्या वडापावनी खूप साथ दिली आहे मुंबईला आणि आपल्या सगळ्यांनाच, आपल्या त्यामुळे खूप स्पेशल कनेक्शन आहे.
हम्म.
नाटकाच्या थिएटरमध्ये मिळणारा वडा आणि बाहेर मिळणारा वडापाव ह्याच्यासोबत खूप स्पेशल कनेक्शन आहे माझं स्वतःचं.
हम्म.
मी स्वतः मिठीबाई कॉलेजचा आहे, तर त्याच्यासमोर समोरचा वडापाव इज अजरामर आहे, बटर वडापाव ज्याला म्हणतात, आणि तो अजरामर आहे. इथे आम्ही आता कि अशोक वडापाव खाल्ला, इथे आलो आहे दादरला, तर सो असं प्रत्येक ठिकाणचे आपले वडापाव फिक्स असतात, तिकडे जाऊन ते आवर्जून खावे लागतात. <laughs>
ओके. पण अ, लक्ष्मीकांतजी गेले तेव्हा तू खूप लहान होतास, पण त्यांनी कधी तुमच्यासाठी, तुझ्यासाठी किंवा तुझ्या बहिणीसाठी वडापाव आणलाय असं काही मेमरी आहे तुझी?
हम्म. हम्म. हो, त्यांना तर इच्छा असायचीच लोकांना खायला घालण्याची, त्यांचा तो मेन छंद होता.
हम्म.
I think ते स्वतः फूडी होते, पण ते उलटी उलटे फूडी होते, ते स्वतः कधी नाही जेवायचे, ते लोकांना जास्त खायला घालायचे.
हम्म, हम्म.
सो हे सगळं कॉमन असायचं. <clears throat> त्या आमच्या घरी जुहूचा, पार्ल्याचा, दादरचा वडापाव खूप फेमस असायचा.
हम्म.
सो ते कधी किती ते गेले नाटकाच्या दृष्टीने तर ते नेहमी घेऊन यायचे.
रोहित, तुझं?
मुंबईत आल्यावर याच पदार्थाने सांभाळले <laughs> की कितीतरी दिवस, किती ती जी फेज असते की कामं मिळवण्याची धडपड, मग राहतं घर मिळवण्याची धडपड, दोन वेळेचं अन्न मिळवण्याची धडपड, यात वडापावने खूप तारलंय. आणि मी तसा फूडी असल्यामुळे वेगवेगळे वडापाव, कारण कोल्हापुरात वडापाव हा खूप वेगळा मिळतो, खूप मोठ्या साईजचा वडा असतो आणि त्याच्याबरोबर पेटीपाव देतात, म्हणजे ऑलमोस्ट एक वेळेचं जेवण असतं, इतका मोठा तो वडा असतो.
बर.
तर इथे आल्यावर मी फूडी असल्यामुळे भरपूर वडापाव एक्सप्लोअर केले. जसं आज अनेक महिन्यानंतर आम्ही अशोकचा वडापाव खाल्ला, मग इथे दादरला मठाच्या गल्लीत जो वडापाव आहे स्वामी समर्थ, तिथला वडापाव चांगला आहे. शिवाजी पार्कला स्मशानाच्या दारात जो असतो चैत्यभूमीच्या इथे, तिथला वडापाव आहे. करी रोड वगैरे एरियात गेलात तर भट्टी वडापाव आहे तिथे. सी एस टी स्टेशनच्या समोरचा एक वडापाव आहे, गेस आराम वडापाव का काहीतरी नाव आहे. पार्ल्यात बाबू वडापाव आहे. दीनानाथला प्रयोग असला की तिथे जे आजी आजोबा वडापाव विकतात तो आहे. कल्याणला गेलो की तिथला खिडकी वडापाव आहे. तर खूप वडापाव <laughs> एक्सप्लोअर केलेले आहेत मी.
केव- केवढा अभ्यास आहे तुझा वडापावचा.
हा, म्हणजे
तुला वेगळे पण काय वाटलं मुंबईच्या कोल्हापूरच्या
कोल्हापुरात ला कोल्हापुरात वड्याचा एकतर साईज खूप मोठा असतो आणि तो जर तुम्ही उघडून बघितलात तर आतली भाजी आणि त्याच्यावरचं जे कव्हर असतं हे समप्रमाणात असतं. तेवढाच थिकनेस या कव्हरला असतो आणि तेवढ्याच आकाराची भाजी पण आतमध्ये असते. मुंबईत भाजी जास्त असते आणि कव्हर थोडं पातळ पातळ असतं वड्याचं. पण म मुंबईत एक आहे की भाजी कायम फ्रेश असते. जेव्हा तुम्ही वडा उघडून बघता तेव्हा पिवळी भाजी तुम्हाला दिसते, तर तो फ्रेशनेस मुंबईच्या प्रत्येक छोट्या मोठ्या वडापावच्या गाडीवर तुम्हाला जाणवतो. आणि मुंबई में वहीच सबको संभालता है असं आहे ना, ते <laughs> ते इम्पॉर्टंट फूड आहे मुंबईचं.
मी खूप फूडी आहे आणि मी पुण्यात वाढली आहे.
हम्म.
सो हा पहिल्यांदा मी मुंबईचा वडापाव खाल्ला आहे आणि मला खूपच जास्त आवडला आहे.
हम्म. बर, पण कधी मुंबईत इतक्यांदा आली असशील, कधी खाल्ला नव्हतास?
हो, तर <laughs> मुंबईत <laughs> मुंबईत वडापाव नाही खाल्ला मी.
बर,
फूड मॉलला खायचे पण तो खूप घाण असायचा. असं प्रॉपर मुंबई <laughs> यार मला वडापाव प्लेस नाही माहिती. सो ह्यांनी मला सजेस्ट केलं आहे की हा वडापाव खा आणि खूप छान वाटलं.
तुम्ही दोघं म्हणाल मग इतकी वर्ष तू केलंस काय?
एवढे नाही येत ना मी इथे. <laughs> बट पुण्यात मला वडापाव खूप आवडतो. जे जे वडापाव तो खाऊन खाऊन आम्ही थकलोय आता.
बर.
So I wanted to explore.
हम्म.
तर ऑफकोर्स हा जो म्हणला आहे, जेवढे पण वडापावची नावं घेतली, of course I'm gonna go and explore those.
Okay.
अजून एक राहिला त्रिमूर्ती वडापाव, खूप चांगला आहे अंधेरीचा.
बर, या सिनेमाबद्दल आपण येऊया. आम्ही जो ट्रेलर लॉन्चला जो काही तुमचा सोहळा छान झाला होता तो, आणि त्यात तुमच्या कॅरेक्टरची नावं अमर, अकबर, अँथनी, आणि ही नावं किंवा ही जी कॅरेक्टर आहे किंवा ही जी फिल्म आहे अमर अकबर, ती आयकॉनिक मानली जाते, माइलस्टोन आहे. तर मुळात त्या कॅरेक्टरशी आपण काही ना काही वेगळ्या प्रमाणात जोडलं जाणं हीच खूप आनंदाची गोष्ट असेल ना अभिनय?
आहे, कारण एकतर ती नावं जरी असली तरी आमची पात्र खूप वेगळी आहेत त्या पात्रांपेक्षा. सो त्या नावांमध्ये आम्ही वेगळी पात्र आणि वेगळे इमोशन्स, वेगळे रेंज ऑफ इमोशन्स एक्सप्लोअर आम्हाला करायला मिळत आहेत. हे खूप माझ्यासाठी नवीन होतं. आणि आम्हाला त्या पात्रांचा दडपण अजिबात नव्हतं जे आधी झालेले आहेत, कारण आम्ही काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय. नावं जरी ती असली तरी एक ट्रिब्यूट देण्याचा प्रयत्न असा आहे आमचा. सिमिलॅरिटी अजिबातच काही नाही आहे. पण हे सगळं असता आउट ऑफ their respect आम्ही काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना तर आपण हात नाही लावू शकत.
तुझं कोणतं कॅरेक्टर आहे त्यात?
अमर, मी अमर आहे.
बर, ओके.
मी तो सगळ्यांना जो उचलून उभा आहे अमर, तो अमर आहे मी.
अमर करतोयस म्हणून तुला विचारतोय हा प्रश्न, कधी विनोद खन्नांना बघण्याचा, भेटण्याचा योग आला का?
नाही, मी खूप मोठा फॅन आहे त्यांचा आणि मला खूप आव आवडायचे ते, पण मला माझ्या दुर्दैव की माझा कधी भेटण्याचा कधी योग आला नाही त्यांना, पण मला खूप आवडायचे.
बर, का आवडायचे काही स्पेसिफिक?
कारण एक एकतर ते खूप एकतर he used to look extremely handsome. एवढा हँडसम माणूस मी बघितला नाही आहे. आणि ना ते त्यांची एक वेगळी पद्धत होती कामाची. मला स्पेसिफिकली मुकद्दर का सिकंदर, दयावान, परत त्यांचा आणि फिरोज खानचा अजून तो कुर्बानी, कुर्बानी हंड्रेड, हात की सफाई, कुर्बानी, हे सगळे सिनेमे मला भयानक आवडतात.
कुर्बानी.
इम्तिहान, खुद्द अमर अकबर अँथनी, हे सगळे सिनेमे मला खूप आवडतात त्यांचे. आणि मला असं वाटत नाही की त्यांच्या वेळेला धरमजी होतेच, पण एवढा हँडसम माणूस मी कधी एवढा बघितला नव्हता. आणि एक वेगळा त्यांचा एक वेगळी इंटेन्सिटी त्यांच्या डोळ्यात असायची, त्यामुळे मला विनोद खन्ना खूप आवडायचे.
ओके, तू अँथनी केलास ना, मग अँथनी म्हणल्यावर बच्चन साहेबांबद्दल तू बोलायलाच हवंस.
करेक्ट. अरे बापरे, बच्चन साहेब काय, मी एकतर कोल्हापूरचा आहे आणि बच
कमी पडेल इंटरव्ह्यू आम्ही जर बच्चन साहेबांबद्दल बोलत.
ब- बच्चन साहेबांचे फॅन फॉलोईंग इतकं आहे कोल्हापुरात, म्हणजे अजूनही अयोध्या नावाचं जे सिंगल स्क्रीन थिएटर आहे तिथे अमिताभ बच्चन साहेबांचे सगळे पिक्चर तिथे लागतात. आणि बच्चन फॅन क्लब जो आहे, म्हणजे आता बरेचसे लोक म्हणजे वृद्धत्वाकडे आहेत तिथले, तर ते लोक प्रत्येक अमिताभ बच्चन साहेबांची फिल्म जाऊन first day first show book करून ग्रुपने बघायचे आणि ते सगळेजण दारात उभं राहून प्रत्येक ऑडियन्सला कशी वाटली आमच्या साहेबांची फिल्म, कशी वाटली साहेबांची, हे विचारायचे प्रत्येक ऑडियन्सला.
क्या बात है, क्या बात है.
कोल्हापुरात बच्चन साहेबांच्या फोटोला हार घातलेत. म्हणजे मा, मा मी थिएटरला बघितलेल्या बच्चन साहेबांच्या अनेक फिल्म्स आहेत, त्यातली म्हणजे प पहिली माझी मेमरी हमची आहे.
कोणत्या सांग, नावं सांग.
म्हणजे जुम्मा चुम्मा दे देवर काय पद्धतीने दंगा चालला होता, पैसे फेक फेकले जायचे. आत्ता बच्चन साहेबांच्या वाढदिवसाला जे री रिलीज फिल्म झाल्या त्यासुद्धा मी सगळ्या बघितल्या. म्हणजे मी एका मालिकेचं शूटिंग करत होतो, तिथे मी सांगितलं या स्पॅनमध्ये माझ्या डेट्स नाही आहेत, मी नाही आहे अवेलेबल. मी सगळ्या बघून काढल्या. अमर अकबर अँथनी, डॉन, कालिया, सत्ते पे सत्ता, काला पत्थर, अभिमान, कभी कभी, चुपके चुपके, मिली, सगळ्या सगळ्याच ऑलमोस्ट बघून काढल्या.
सगळ्या.
आणि बच्चन साहेब कोणाला नाही आवडत.
पण मला एक सांग, जो आता कोल्हापूरचा उल्लेख केलास, पण तसे तर बच्चन साहेबांचे आपल्या देशात परदेशातही एवढे चाहते आहेत, हे कोल्हापूरकर इतके का प्रेम करत असतील बच्चन साहेबांवर?
हो,
एनी रिझन?
माहित माहिती नाही, don't know.
मी सांग, कोल्हापूरकर ज्यांच्यावर प्रेम करतात ते मनापासून करतात, त्यामुळे ते इतकं करतात. ते कोणावरही प्रेम करतात ते अतिशय मनापासून करतात आणि पूर्णपणे फुल लॉयल्टीने करतात. ती कोल्हापूरकरांची क्वालिटी आहे, त्यामुळे कदाचित ते तेवढं प्रेम असावं.
आणि मला तू आता सगळ्यांवरच म्हणालास, पण मला नक्की खात्री आहे कोल्हापूरकरांचं लक्ष्मीकांतजींवरही तेवढंच प्रेम आहे.
Hundred hundred percent hundred.
इथे उदाहरण बसलंय पूर्ण. <laughs>
सांग थोडस मग, आता उल्लेख आलाच आहे.
अरे बापरे, आता मी काय सांगू, मी कॉलेजमध्ये कोंबडा पाडून फिरायचो केसाचा, आता याच्या पुढे मी काय <laughs> मी काय सांगू. आणि आम्ही अभिनय, स्वानंदी, प्रियाताई हे माझ्या खूप जवळचे आहेत. सध्या मी कोल्हापुरात असताना मी लक्ष्मीकांत बेर्डेंवरती एक डॉक्युमेंटरी फिल्म बनवली होती.
हा, बर.
मला असं त्यावेळेला वाटत होतं की त्या माणसाचं काहीतरी बाहेर यावं, तर मी माझ्याच काहीच माहिती नव्हतं कॅमेरा कसा हँडल करायचा किंवा काय. मी तेव्हा मुंबईत यायचो, त्यांच्याबरोबर काम केलेल्या लोकांना भेटायचो, त्यांचे बाईट्स घ्यायचो आणि अशी एक एक मी डॉक्युमेंटरी फिल्म बनवली होती. पण नंतर असं माझ्या लक्षात आलं की ती टेक्निकली आणि या गोष्टींमध्ये थोडी वीक आहे फिल्म. पण <clears throat> एक डॉक्युमेंटेशन केलं होतं, त्याचं स्क्रीनिंग झालं होतं, मीडिया कव्हरेज त्यावेळेला बरंचसं झालं होतं. तर लक्ष्मीकांत बेर्डे या माणसावर माझा खूप अभ्यास आहे, खूप म्हणजे खूप. म्हणजे मी चित्रपट महामंडळात जाऊन आपले जे बुकलेट्स आहेत आत्तापर्यंत जे रिलीज झालेले फिल्म्सची, ती आणून लक्ष्मीकांत बेर्डेंच्या कुठल्या कुठल्या फिल्म्स आहेत या सगळ्यांची लिस्ट आणि नोटडाऊन <laughs> करून त्या डॉक्युमेंटरीसाठी खूप तयारी केली होती. लक्षामामांचे असंख्य फोटोग्राफ्स माझ्याकडे आहेत. लक्षामामांचे ऑलमोस्ट मी सगळ्या फिल्म्स बघितल्यात. आणि मी कोल्हापुरात राहायचो तेव्हा आमच्या जयप्रभा स्टुडिओला आणि शालिनी सिनेटोनला बऱ्याचशा मराठी चित्रपटांचं चित्रीकरण चालायचं. तर मे महिन्याच्या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये अनेक वेळा आम्ही शूटिंग्स बघायला जायचो. तिथे अशोक मामांना, लक्षा मामांना आम्ही लहान असताना बघितलेलं आहे हो, वावरताना.
त्यांना कधी भेटलास का नाहीस?
भेटलो नाही, मी पाहिलं आहे त्यांना कोल्हापुरात शूटिंग करताना. कारण मी मी अकरावीत होतो तेव्हा त्यांचं निधन झालं आणि मी तेव्हा कोल्हापुरात होतो. पण माझ्या कोल्हापूरच्या घरी अजूनही लक्ष्मीकांत बेर्डेंचा खूप मोठा फ्रेम केलेला फोटो आहे, याला माहिती आहे, मी पाठ पाठवला पण आहे ह्याला नाही. तर आणि मग या निमित्ताने ही गोष्ट मला खूप छान वाटते की ठीक आहे, मामांचा सहवास नाही लाभला पण त्यांची फॅमिली मला खूप जवळून ओळखते. अभिनय अभिनय माझा मित्र आहे, प्रियाताईंशी माझे चांगले संबंध आहेत.
मुलगा बरोबर आहे.
स्वानंदी जेव्हा जेव्हा भेटते तेव्हा खूप प्रेमाने भेटते. दादा बेर्डेंनी माझ्यावर खूप मनापासून मुलासारखं प्रेम केलं, रवींद्र बेर्डेंनी. तर त्या गोष्टीचा आनंद आहे.
खूप छान. मला वाटतं आपण एक स्वतंत्र एपिसोड ह्याच्यावर करू शकतो, तो नंतर करू आपण. आता परत आपण या फिल्मकडे येऊ. ह्याचं पोस्टर खूप छान आहे, मस्त काहीतरी जबरदस्त धमाल करता हे दिसतंच आहे आणि मला नक्की खात्री आहे की शूटिंगच्या वेळी तुम्ही हेच केलं असेल. तर मी तुला तुझ्यापासून सुरुवात करतो की तू तुझा हा पहिला सिनेमा आहे, तर हे तर सगळे किती मिस्चिवस आहे ते माहिती आहे आपल्याला. तू किती लवकर ह्या प्रत्येकावर जेल आलीस आणि कशा प्रकारची धमाल केली, काही प्रँक्स वगैरे काय सांगशील?
I think त्यांना आधी वाटायचं की ते मिस्चिवस आहेत, पण आता ते मला भेटलं. So now now they know की मी जास्त मिस्चिवस आहे.
बर, ओके.
प्रँक्स वगैरे असंच झाले नाही because मला खूप टाईम लागला कम्फर्टेबल व्हायला. आणि हां,
बरं, सर्वात आधी तू कोणाशी कम्फर्टेबल झाली या अख्ख्या कास्ट पैकी?
माझे जास्त सीन्स रोहित बरोबर होते आणि लिंगा बरोबर होते, ह्यांच्या हां ह्यांच्याबरोबर होते.
हम्म, ओके, बर.
सो त्यांच्याबरोबर जास्त कम्फर्टेबल झाले.
हम्म,
डिरेक्टर, डी ओ पी यांच्याबरोबर कम्फर्टेबल झाले.
हम्म,
मग नक्षत्र आली, सायली आली, मग लास्टला आला अभिनय.
बर, हम्म, ओके, बर.
So I think comfortable व्हायला खूप टाईम लागला आणि मग अ, मधला स्पॅन खूप अ, गेला. मग आता प्रमोशन्समध्ये we just like very good friends. आम्ही खूप धमाल करतो, खूप मज्जा येते आता.
ओके. अभिनय, तू का तुझे काही एखादा किस्सा, आठवण की असं नाही?
आठवण आठवणी तर ॲक्च्युली खूप आहेत, पण माझ्यामते एकतर माझी पहिली आउट अँड आउट विनोदी भूमिका, विनोदी out and out comedy film पहिल्यांदा. सो थोडंसं मला पण टेन्शन होतं, कारण सगळे आजूबाजूचे नट सगळेच त्यांचा हातखंडा आहे विनोद कॉमेडी करणं आणि मी अजून त्या एरियामध्ये नवखा होतो, शिकत होतो. सो पहिल्यांदा काम करताना खूप मजा आली सगळ्यांसोबत. आणि रोहितकडे आम अफाट रेंज आहे, अफाट तो मिमिक्रीमध्ये पण ॲज अन आणि ॲज अन ॲक्टर पण. आणि दर्शन दादा खूप ऑन the toes कमाल वन लाईनर्स टाकतो, कारण तो सतीश तारे, प्रकाश बुद्धिसागर या स्कूलिंगचा आहे.
बर.
त्यामुळे त्याची त्याचे जे वन लाईनर असतात ते कुठेतरी त्यांच्या लेगसीचे, ते त्या प्रकारचे, त्या झोनचे असतात. आणि मी त्या स्कूलिंगचा खूप मोठा फॅन आहे, त्यामुळे ते माझ्या कानावर आल्यावर मी शॉर्टमध्ये खूपदा हसलो आहे, माझ्यामुळे खूप रिटेक झालेले आहेत.
हम्म. हम्म.
सो पण मजा आली आहे ऑल इन ऑल, कारण एक चांग छान विनोदी सिनेमा करताना सहकलाकार तुम्हाला जर छान लाभले तर माझ्यामते तुमचं पुढची जर्नी, तुमचा अख्खा फिल्म मेकिंग एक्सपिरियन्स तो असतो त्या सिनेमाचा खूप छान, निखळ आणि सुंदर होऊन जातो.
हम्म.
सो त्यामुळे ते सगळे मेमरीज, त्या सगळ्या आठवणी अजून आहेत.
हम्म. आणि तू आत्ताच म्हणालास की तुझा हा पहिला विनोदी चित्रपट आहे.
आउट आहे ना, म्हणजे आधी विनोदी सिनेमे विनोदी केलं.
हो हो, पण त्याचं टायमिंग म्हणजे लोकांना वाटतं की विनोद करणं पण खूप अवघड गोष्ट आहे.
खूप अवघड आहे.
आणि लक्ष्मीकांतजी, अशोक सराफ, सचिन पिळगावकर, महेश कोठारे या सगळ्यांनी आपली इंडस्ट्री खूप मोठी केलेली आहे.
हो हो हो
तेव्हा तुलाही ती जाणवलं असेल ना की विनोदात असं करणं सोपं नाही आहे आणि हा हे तर स्टॉलवर्ट आहेत त्यातले.
अजिबातच नाही, मला माहिती होतं शंभर टक्के. आणि मला तर आधीपासून माहिती होतं आणि त्यामुळे मी एकतर मी ज्या वयोगटात आधी काम करत होतो काही वर्षांपूर्वी, ते अर्ली ट्वेंटीज आणि ते त्या प्रकारचे सिनेमे यायचे, सगळे रॉमकॉम आणि या झोनचे सिनेमे यायचे.
हम्म. हम्म. हम्म.
आउट अँड आउट कॉमेडी सिनेमे मला आले नाहीत कधी.
हम्म.
आणि मलाही त्यावेळेला असं वाटायचं की ठीक आहे, आता एवढ्यात आपण नकोच करायला, कारण एकतर कंपॅरिझन इझिली होईल आणि सगळ्या गोष्टी परत त्याच्याबरोबर जे येतात त्या.
बरोबर. हम्म.
आणि मला कुठेतरी एक ओरिजिनल आयडेंटिटी बनवायची होती कॉमेडीला घेऊन, कारण मला असं वाटतं जे नॅचरली माझ्यात गोष्टी आहेत मला ते एक्सप्लोअर करायचे आहेत, मला कोणाला कॉपी नाही करायचं आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
सो ते माझ्या डोक्यात क्लिअर होतं.
हम्म.
सो जशी वेळ येईल, जसे चांगले स्क्रिप्ट आपल्यापर्यंत विनोदी येतील तसं आपण करत जाऊ.
बर. हम्म.
तुम्ही जसं म्हणालात तसं कॉमेडी खरंच डिफिकल्ट आहे, लिहायला तर खूप डिफिकल्ट आहे आणि करायलाही खूप डिफिकल्ट आहे.
हम्म.
कारण त्याच्यामध्ये एकतर खूप सिरियसनेस लागतो पहिली गोष्ट, आणि त्यात वाहवत जाणं खूप इझी असतं.
हम्म. हम्म.
सो त्या साच्यात राहून, त्या बाउंड्रीत राहून तुम्ही जे करू शकता ते तुम्हाला करावं लागतं आणि ॲट the same time तुम्हाला लोकांना हसवायचं आहे.
बर. ओके.
आणि ती सगळ्यात डिफिकल्ट रिॲक्शन आहे लोकांकडनं काढणं. तुम्ही लोकांना इझिली रडवू शकता, तुम्ही लोकांना इझिली रागात आणू शकता, लोकांना खूप गोष्टी इझिली करू शकता, पण हसवणं खूप डिफिकल्ट आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
ते ज्या जणांना ते ज्या लोकांना जमतं ती लोकं बाकी सगळं इझिली करू शकतात असं मला वाटतं.
अगदी. रोहित, तुझा एखादा अनुभव या सिनेमात अगदी लक्षात राहील असा, फॉर एव्हर मेमरी तुझी?
नाही, रोजच धमाल मस्ती असायची, कारण आम्ही तिघंही एकमेकांना आधीपासून ओळखत असल्यामुळे, म्हणजे मी प्रियदर्शन जाधवला किंवा अभिनयला किंवा हा मला, तो त्याला, असे आम्ही तिघंही इंटरकनेक्टेड होतो आधीपासून. म्हणजे दर्शनदादाबरोबर मी याआधी एक नुकताच सिनेमा संपवला होता, किर काटाकीर नावाचा, जो त्याने दिग्दर्शित केला आहे, मी काम केलं आहे. मग त्याच्याबरोबर आत्ता नाटक त्या त्याने दिग्दर्शित केलेल्या नाटकात काम करतो. त्यामुळे दर्शनदादा ऑलरेडी मित्र होता, हाही मित्र होता, त्यामुळे काही एक्स्ट्रा एफर्ट्स नाही घालावे लागले की ते काहीतरी एक बॉन्डिंग आणि काहीतरी एक केमिस्ट्री छान दिसायला काहीतरी करूया, असं काही एक्स्ट्रा एफर्ट्स नाही घालावे लागले. लक्षात राहण्यासारखी गोष्ट या चित्रपटाच्या बाबतीत मी म्हणेन सयाजी सर जे आहेत, सयाजी शिंदे, याही अगोदर मी एका आम्ही एका हिंदी फिल्ममध्ये एकत्र होतो आणि त्यांचं भूमिकेचा अभ्यास करण्याची जी पद्धत आहे ती खूप अमेज करणारी आहे. म्हणजे मी जेव्हा त्या सेटवर त्यांच्याशी बोलायचो, ते त्यांना दिस दिसणारे कॅरेक् दिसलेले दिवसभरातले कॅरेक्टर्स एका डायरीत लिहून काढायचे त्या स्ट्रगलिंगच्या वेळेला, आणि त्या सगळ्या माणसांची स्वभाव वैशिष्ट्य, गुणवैशिष्ट्य काय वाटलं हे लिहून काढायचे. आणि जेव्हा कुठला रोल किंवा कुठलं कॅरेक्टर त्यांना अप्रोच व्हायचं तर ते ती डायरी चाळायचे आणि म्हणजे अच्छा या कॅरेक्टरमध्ये या माणसाचा हा गुणधर्म फिट बसू शकतो किंवा ह्या माणसाचं हे मॅनरिझम इथे मी अप्लाय करतो. ही खूप मोठी गोष्ट आहे नटासाठी, अभ्यास कशा पद्धतीने असावा ते सयाजी शिंदे सरांकडून मला शिकायला मिळालं. आणि आत्ता ज्या लेवलला ते आहेत, म्हणजे बॉस आहेत आपल्या सगळ्यांचे, आणि ते बर्डन ते कुठेच जाणवून देत नाहीत नवीन लोकांवरती, की ते रिलॅक्स करतात, तितकेच आमच्याबरोबर मिश्किलपणे हास्यविनोद करून ते काम करतात. तर हा त्या माणसाचा खूप मोठा गुणधर्म आहे आणि तो घ्यावा प्रत्येकाने.
एक शेवटचाच प्रश्न घेतो आणि थांबतो. सिनेमाचं टायटल आहे ऑल इज वेल, पण आत्ता आपल्या देशभरात जे काही घडतंय ते ऑल is not वेल असंच म्हणावं अशी परिस्थिती आहे. प्लेन क्रॅश झालं, मुंबईतला लोकल अपघात असेल, पूल पडलेला आहे, अशा खूप म्हणजे शॉकिंग न्यूज येत आहेत. तर एकंदरीतच आपलं काम सुरू असताना आजूबाजूला अशा घटना घडत असतात, ते किती परिणाम करत अस करत असतात तुमच्या आयुष्यावर?
खूप करतात, खरंच खूप करतात. कारण तुम्ही जसं लोकल ट्रेनचा अपघात म्हणालात, मीही कधी कधी वेळ आली की लोकल ट्रेननी मला प्रवास करावा लागतो आणि त्यामुळे इतक्या लोकांसाठी ते इतक्या लोकांचं पोट त्या लोकल ट्रेनवरती डिपेंडेड आहे. लोकांना कामाला जायचं आहे, परत घरी जायचं आहे. आपल्या जवळ जेव्हा आपल्या आपल्या आपण रोज वापरणाऱ्या ट्रा मोड ऑफ ट्रान्सपोर्टमध्ये जर अशी अशी ट्रॅजिक गोष्ट घडत असेल तर ती नक्कीच आपल्याला अफेक्ट करते. आणि सगळ्याच गोष्टी या जून महिना जरा थोडासा काय म्हणून विचित्रच आहे, थोडा विचित्र महिना आहे, कारण मला पण पर्सनली खूप विचित्र वाटतं या महिन्यामध्ये.
बरोबर, विचित्र आहे.
पण अगेन I think phase असते, टेम्पररी असते, ही ही निघून जाते.
हम्म. हम्म. पण तू लहानपणापासून मुंबईत वाढलाय, तुला स्वतःला या मुंबईच्या लोकल प्रवासाचं सोल्युशन तुला काही असेल असं आहे तुझ्याकडे काही की जे तू सांगू शकशील?
आता मेट्रो नेटवर्क पूर्ण बनतं आहे, ते एकदा पूर्ण झालं की त्याला एक लोकल प्रवासाला अजून एक छान ऑल्टरनेटिव्ह मिळेल.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर मला असं वाटतं बी एस टी जी सर्व्हिस आपली अतिशय उत्तम होती ते कमी कमी होत चालले आहेत.
हम्म.
मला कारण याचं खरंच माहिती नाही आहे काय आहे.
ओके.
मला असं वाटतं जास्तीत जास्त बी एस टी सेवा अजून वाढवल्या पाहिजेत.
हम्म.
जे आता इलेक्ट्रॉनिक ई व्ही चार्ज पण बी एस टी येत आहेत, ते आपल्या पर्य प सगळ्या पर्यटनासाठी पण खूप चांगलं आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
ते सगळं झालं पाहिजे.
हम्म.
आणि जितकं पब्लिक ट्रान्सपोर्ट आपल्या शहरात असेल आणि जितकी पर्सनल व्हेकल्सची गरज लोकांची कमी होईल तितकं आपलं शहर अजून ट्रॅफिकमुक्त होईल, लोकांना इझी ॲक्सेस मिळेल सगळीकडे जायला आणि door to door transport easy होऊन जाईल.
हम्म. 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 हम्म.
की मी घरातून उतरतो तर मला बस आहे, बसमधून उतरतो मला लोकल ट्रेन आहे, लोकल ट्रेन नाही तर मला मेट्रो आहे.
बरोबर.
हे सगळं जर इझी झालं, अजून सोपं झालं, एक एकच कार्ड एकच मोड ऑफ पेमेंट असेल तिघांसाठी, तर माझ्यामते सर्वसामान्य माणसाला या गोष्टीची खूप मदत होईल.
हम्म. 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 ओके. रोहित, तुझं काय इम्प्रेशन?
नाही, या गोष्टींमुळे फरक तर पडतोच. म्हणजे सुन्न व्हायला होतं की काही वेळेला हेल्पलेसही व्हायला होतं आपल्याला, की आपण काही करू शकत नाही किंवा पण हा जसं म्हणाला त्या सगळ्या फेज टेम्पररी असतात आणि आपल्याला प्रे केल्या करण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नसतो. आपण होप फॉर the best, सगळं चांगलं होऊ दे हीच प्रार्थना करणं आपल्या हाता हातात उरून जातं.
तू काय सांगशील अमायरा?
प्रे करण्याच्या व्यतिरिक्त आपल्या हातात काहीच नाही आहे. We can always take precautions आणि अ, त्याचा पण कधी कधी काही फायदा होत नाही because airplanes पण असंच क्रॅश होऊन जातं.
हम्म. हम्म. हम्म.
बट I think इतकं डिप्रेसिंग वातावरण झालं आहे. People are really sad about these things.
हम्म. हम्म.
I just feel like people should start distracting themselves and start being happy about the other things.
हम्म. हम्म. हम्म.
So that's why I just feel like म्हणून आम्ही हा ऑल is well movie <laughs> आणलाय, सो that ते डिस्ट्रॅक्शन तुम्ही थिएटर्समध्ये जा आणि
बरोबर. पण पण मला मला बरोबर.
पकडून बॅनर.
म- मला एक सांग, मुंबईतल्या लोकल अपघाताबद्दल आपण आता अभिनय बोलला, पण पुण्यातल्या ट्रॅफिकची वाईट अवस्था आहे आणि तू तर पुण्यात वाढलेली आहेस, त्या पुण्यातल्या ट्रॅफिक बद्दल तुला काही सुचवावंसं वाटत नाही?
हां. हो. हं. अ, मला एवढं म्हणजे मुंबईचं ट्रॅफिक खरंच खरंच खूप जास्त वाटतंय मला पुण्यापेक्षा. आत आत्ता आहे पुण्याचं जास्त, बट तरी पण अ, जर बघितलं तर मुंबईचं जास्तच वाटतं.
पुण्याचंही आहे. हम्म. हम्म.
आणि आधी कसं असायचं की सा तीन साडेतीन तास लागायचे पुणे टू मुंबई, आता पाच पाच तास लागतात लिटरली.
हम्म. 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 हम्म.
सो ट्रॅफिक ऑफकोर्स वाढलेलं आहे आणि I feel like अजून काहीतरी गव्हर्नमेंटने सु सुविधा करायला पाहिजे ह्याच्यासाठी.
हम्म. हम्म.
येस, आता तुम्ही म्हणालात तसं आपण ऑल is वेल या नोटवरच थांबूया की अशा काही घटना घडत आहेत, पण ठीक आहे, काही सुधारणेला वाव आहे आणि संबंधित मंडळी ते करतीलच, पण तोपर्यंत आपण ह्या तुमच्या सिनेमाचा आनंद घेऊया. तर मी तुम्हाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you, thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.